संत रोहिदास कॉलनी प्रणित एकता ग्रुप यांच्या वतीने ६४८वी संत रोहिदास जयंती उत्साहात संपन्न. कोल्हापूर येथील सुभाषनगरमध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी संत रोहिदास जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ऐसा चाहू राज जहा सबको मिले अन्न, छोटे बडे सम बसे, रैदास रहे प्रसन्न, या डोह्यातून संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराज समतेचा विचार समाजाला देतात आणि यातूनच प्रेरणा घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान निर्मितीमध्ये सर्वांना स्वातंत्र्य, समता आणि बंधुताची ओळख करून दिली. संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराज यांच्या ६४८व्या जयंतीनिमित्त सुभाषनगर कोल्हापूर येथे माजी नगरसेवक सतीश उर्फ राजू घोरपडे, माजी नगरसेविका सविता घोरपडे, माजी उपमहापौर भूपाल शेटे, सामाजिक कार्यकर्ते संग्रामसिंह निकम, सलीम मुल्ला, दिलीप गायकवाड यांच्या हस्ते आरती व महाप्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी जवळपास 2000हून अधिक नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रसादसाठी बहुमूल्य सहकार्य माजी नगरसेवक सतीश उर्फ राजू घोरपडे, माजी उपमहापौर भोपाल शेटे, माजी नगरसेवक नंदकुमार गुजर, सामाजिक कार्यकर्ते संग्रामसिंह निकम, शादाब अत्तार, विशाल गवळी, निरंजन गायकवाड, करण रायमाने, प्रसाद भोसले, इस्माईल बागवान आदी मान्यवरांनी केले. संत रोहिदास कॉलनी चेअरमन दिलीप उर्फ सायबा कोरे, अध्यक्ष शरद नारकर, अतिश डोईफोडे, रवी पोवार, मनोज गवळी, शुभम यादव, अतुल जाधव, विकी पोवार, हनुमंत चव्हाण, अमर डोईफोडे, आनंदी लोकरे, नंदा खाडे आदींनी जयंती उत्सव व महाप्रसादाचे आयोजन केले. यावेळी भागातील तरुण व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी उपसंपादक नियाज जमादारसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.